CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वरुड जवळका येथे उमेद महिलांचा भव्य दिव्य रॅली मोर्चा अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी करण्याची मागणी. अकोट तालुक्यातील गाव पातळीवर दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे स्वतंत्र व कायमस्वरूपी झाले पाहिजे या मागणीसाठी सर्व बचत गटाच्या महिलांनी मोर्चा काढण्यात आला होता व सरपंच यांना निवेदन देण्यात आले. शासनाकडून उमेद अभियान हे स्वतंत्र व कायमस्वरूपी विभाग करून आस्थापनेला मान्यता द्या या मागणीसाठी गावातून सर्व समूहाच्या महिलांमार्फत हा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये ग्रामसंघाचे पदाधिकारी, I C R P, पशुसखी व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह मोर्चा काढण्यात आला. प्रलंबित मागणीसाठी गेल्या काही वर्षांपासून शासन दरबारी संघर्ष सुरू आहे. या संघर्षातून शासनाने प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्या यासाठी या गावातून भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. यावेळी आधार प्रभाग संघाचे अध्यक्ष शीतल घुले, मैत्री संघाचे अध्यक्ष चित्रा चांदणे, सचिव Vidya Varaikar, I C R P Rita Darokar, Pratibha Dharmade व मेघा बहादूर, शैलजा राजगुरू, संगीता रामेकर, सुनीता वाकोडे, मंगला टिंगरे, उषा घनबहादूर, पार्वती तायडे, जिजाबाई घनबहादूर, छाया आंबोरे व सर्व गटाचे सदस्य यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता रिपोर्टर नरेश फुनकर, सावरा, उपसंपादक, अकोला.
अच्छा, ठीक आहे. आता हे अ, ह्या सरपंच आहे उषाताई सतीशराव काठोडे यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदनमध्ये ताई सांगतील की अ, काय काय आहे.
नमस्कार, माझं नाव प्रतिभा संजय धर्माळे. मी उमेद अभियानामध्ये I C I P म्हणून कार्यरत आहे. आमच्या या उमेद अभियानाशी चौऱ्याऐंशी लक्ष कोटी अम, कुटुंब जोडलेले आहेत आणि या कुटुंबाच्या म्हणजे विचार करून आम्ही ही अ, रॅली काढत आहे. हे आंदोलन आम्ही प्रभाग स्तर, अ, तालुका स्तर, जिल्हा स्तर तसेच अ, पूर्ण राज्यस्तरावर अ, बेमुदत आंदोलन करत आहे. कारण आमच्या शासनाकडून मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्या कारणानं आम्ही हे पूर्ण आंदोलन म्हणजे पूर्ण स्तरावर आंदोलन बेमुदत आप मरण पोषण हे करायचं आहे सगळ्यांना. त्यासाठी आम्ही प्रत्येक स्तरावर म्हणजे आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही कुठंच थांबणार नाही. आमच्या
का बरं आज आतापर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत का?
अ, नाही, आम्ही म्हणजे अम, मागच्या महिन्याला न- मुंबई येथे अ, आझाद मैदानवर अ,